हे मूळ मालक आहेत माझे भाऊ, मोठे भाऊ. हे कंपनीची माणसं आहेत. आपलं नाव? आपलं?
आशुतोष.
आशुतोष. आणि हे बघा, हे गाववाले आहेत सगळे.
सगळे गाववाले.
हे गाववाले आहेत. आणि पूर्ण काम आमच्या हातामधून चाललेलं आहे खणीकरण. न विकत घेता वैयक्तिक आमची शेती आहे ही. ह्या शेतीमध्ये गेलेलं आहे आणि एवढं मोठं खनिकरण झालेलं आहे आमच्या शेतातून. आता हे परमिशन पण घेतलेलं नाही आहे ग्रामपंचायतीचं आणि आमच्या मूळ मालकाचं सुद्धा नाही आहे घेतलेलं आहे. आणि हे बंधारा आहे. पूर्ण बंधाऱ्यामध्ये पूर्ण हा मलमा जाऊन बंधारा बंद होणारा, पूर्ण पाणी साठा बंद होईल त्याचा. हे आमचं पिण्याचं पाणी आहे. हे गाव आमच्या ह्या धरणावरती चाललेलं आहे. ते पूर्ण जनजीवन आमचं संपवण्याच्या मागे ही कंपनी लागलेली आहे आणि जबरदस्ती आमच्या शेतामधून हे खनिकरण चाललेलं आहे.